नमस्कार. ऐनवेळी लग्न मंडपात जानकीने ऐश्वर्याची चांगलीच वाट लावलेली असते. ऐश्वर्याने चांगलीच माती खाल्लेली असते. ऐनवेळी सारंगला बघून ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. जानकी तर ऐश्वर्याला चांगलीच बदड बदड बदडते. त्याच वेळेला ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी आई माझ्या जवळ आहे. तेव्हा मात्र जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, अगं किती खोटं बोलणार आहेस अजून? माझी आई तुझ्याजवळ नाही हे मला चांगलं माहिती आहे. ऐश्वर्या, तू कितीही नाटकं कर तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू एक नंबरची नालायक बाई आहेस. माझ्या घराची वाट लावायला निघाली होतीस ना, पण आता मात्र तुला माझ्या या घरात जागाच नाही. आणि जानकी काठीने बदडत बदडत ऐश्वर्याला घराबाहेर काढते. शेवटी ऐश्वर्या अंगणात येऊन तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला माहिती नाही, अशी काही गोष्ट माझ्याकडे आहे ज्या गोष्टीमुळे तुझ्या आयुष्याची वाट लागू शकते. तेव्हा लगेच जानकी बोलते, अच्छा माझ्या भूतकाळाबद्दल बोलतेस का? तो मास्क मॅन बरोबर ना? पण काय आहे ना, अगं त्या मास्क मॅनचा सुद्धा पर्दाफाश केला आहे बरं का मी. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गोंधळते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, तुला काय वाटलं ऐश्वर्या, तू काहीही करशील आणि आम्ही शांतपणे सगळं काही ऐकून घेऊ? अगं तुला काय वाटलं मी तुझ्याशी लग्न करेन? तुझ्याशी? तुझी लायकी तरी आहे का? जरा स्वतःच्या मनाला विचार. ऐश्वर्या, तुझं मुळात वागणंच पटत नाहीये मला. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही जे काही केलंयत ना याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र जानकी बोलते, अगं स्वतःची अवस्था बघ, रस्त्यावर आलेस, रणदिव्यानी तुला या घरातून हद्दपार केलाय, रस्त्यावर आणलाय आणि तू सारंग भाऊजींना धमकी देतेस? अगं तुझी हिंमतच कशी होते ग? ऐश्वर्या, कितीही काही झालं ना तरी तू सुधारणार नाहीस एवढं मात्र नक्की. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी माझ्याशी पंगा घेऊ नकोस. जानकी तुला माहिती नाही मी काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र जानकी बोलते, तू काय करू शकतेस आणि काय नाही याच्याशी मला काही देणं घेणं नाही, पण तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे स्वतःला आवर ऐश्वर्या, स्वतःला आवर, कारण तुझे दिवस भरलेत आणि तुला मात्र मी आता माफ करणार नाही आहे.
तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, तुझ्या आईची तुला भीती वाटतच नाही. अगं तू असं वागतेस ज्यामुळे तुझ्या आईचा जीव जाऊ शकतो, कायमची ती ढगात पोचेल. तेव्हा मात्र जानकी पायाने ऐश्वर्याच्या कंबरटात जोरात लाथ घालते आणि म्हणते, माझ्या आईबद्दल एकही अपशब्द काढलास ना ऐश्वर्या तर इथल्या इथे तुझा जीव घेईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी माझ्याशी नीट वागायचं नाहीतर तोंड घशी आपटशील. तेव्हा जानकी बोलते, तुझ्याशी कसं वागायचं आणि कसं नाही या बाबतीत मला काही बोलायचंच नाहीये, तरीसुद्धा तुला एकच गोष्ट सांगेन, तू जर का मला धमकी देत असशील माझ्या आईबद्दल तर थांब. आणि त्याच वेळेला जानकी त्या मास्कमॅनला फरफटत फरफटत सर्वांसमोर आणते आणि त्याचा सणसणीत थोबाड फोडत म्हणते, माझ्या आईला किडनॅप करून ठेवतोस. आणि तेवढ्यात माया आणि लताबाई समोर आलेल्या असतात. लताबाईंना बघून ऐश्वर्याची बोबडीच वळते. ऐश्वर्या म्हणते, तू अगं ए म्हातारी होतीस तरी कुठे? त्यावेळेला लता कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या कानाखाली देत बोलते, माझ्या माझ्या जानकीचा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस, माझ्या जानकीचा तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा जानकी बोलते, आई आई शांत हो, आई उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तिला असं वाटत होतं की ती आपल्या एक पाऊल पुढे आहे, पण नाही, तिला अजून माहितीच नाही की मी काय काय करू शकते. ती काय आहे ना ऐश्वर्या, मी माझ्या आईसाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू आता जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी गप्प बस, एकच गोष्ट सांगेन तुला, स्वतःचा तोंडाचा पट्टा बंद कर. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्यावरती मनासारखं प्रेम केलं, तुम्ही जेव्हा प्रेग्नेंट आहात सांगितलं तेव्हा खूपच आनंद झाला होता. ऐश्वर्या, जगातला सगळ्यात आनंद मला तुम्हाला द्यायचा होता, सगळी सगळी सुख तुमच्या पायाशी आणून ठेवायची होती, पण तुम्ही काय केलं, तुम्ही तर माझ्या आयुष्यात फक्त वादळ घेऊन आलात, तुम्ही प्रेम कधी आणलंच नाहीत. ऐश्वर्या, तुम्ही जर का माझ्याजवळ प्रेमाने वागला असता तर तुम्हाला आयुष्यभर जपलं असतं. खरं सांगायचं तर अगदी फुलासारखं, पण ऐश्वर्या तुम्ही त्या लायकीच्याच नाही आहात, तुम्ही असं का वागलात? तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही.
आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस करा सारंग भाऊजी, अहो कुणाबद्दल कुणाबद्दल बोलताय? या ऐश्वर्याबद्दल? अहो स्वतःच्या मनातल्या फिलिंग्स अशा बाहेर आणू नका, काही उपयोग नाही. ही ऐश्वर्या कधीच त्या फिलिंगचा अजिबात विचार करणार नाहीये आणि तुम्हाला मात्र त्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. सारंग भाऊजी, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि ऐश्वर्या तुम्ही तुमचं तोंड घ्या आणि चालतं पडा. त्यावेळेला जानकी त्या मास्कमॅन जवळ जाते आणि त्याला बोलते, का तू माझ्या आयुष्यावरती अशी संकट आणत होतास? खरं सांगायचं तर माझं काय चुकलं होतं? तुझ्या मनाला विचार ना. खरं सांगायचं तर मी जे काही चुकीचं वागलो ते वागलो, पण खरं सांगायचं तर तू नीट विचार करायला पाहिजे होतास. त्यावेळेला लगेच तो मास्कमॅन बोलतो, जानकी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करणं हाच तर माझ्या आयुष्याचा मेन मुद्दा आहे. जोपर्यंत मी तुझ्या आयुष्याची वाट लावत नाही तोपर्यंत मी शांतपणे जगू शकणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, मला कळतच नाहीये की तू माझ्या आयुष्यावरती एवढं वादळ का आणतोयस? मुळात मी तुझ्याशी कधीच काही वाईट वागले नाही आणि तुझं तोंड जर का बंद केलंस तर बरं होईल. इन्स्पेक्टर साहेब प्लीज याला अरेस्ट करा. तेव्हा लगेच तो मास्कमॅन बोलतो, जानकी जानकी सोडणार नाही तुला. आता माझ्या तोंडाशी घास येता येता राहिलाय, पण जानकी पुढच्या वेळेला मात्र तुला चांगलंच उद्ध्वस्त करणार. तेव्हा जानकी बोलते, जोपर्यंत माझं कुटुंब माझ्यासोबत आहे, जोपर्यंत माझ्या ऋषिकेशची साथ मला आहे, तोपर्यंत तुम्ही मला काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र मास्कमॅन चांगला चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने ऐश्वर्याचा खेळ खल्लास करत मास्कमॅनचा सुद्धा खरा चेहरा सर्वांसमोर आणला? तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.